नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 1920 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4511 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक 148 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4324 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4649 रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक 2662 क्विंटलची, कमीत कमी दर 3651 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4585 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल, आवक 118 क्विंटलची, कमीत कमी दर 3150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3770 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4292 रुपये क्विंटल. पुसद सोयाबीन लोकल, आवक 905 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पाचोरा सोयाबीन लोकल, आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3921 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 24,500 क्विंटलची, कमीत कमी दर 3910 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4505 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 2325 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल, आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3995 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4490 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 365 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4620 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 11,565 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4125 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 273 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4475 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4485 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 3652 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4389 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4552 रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4451 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 232 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4612 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 1670 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4900 रुपये क्विंटल. मांडळ सोयाबीन लोकल आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3890 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन नंबर 1 आवक 56 55 क्विंटलची, कमीत कमी दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6000 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचं वाण पांढरा आवक 616 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4581 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचं वाण पिवळा आवक 16,812 क्विंटलची, कमीत कमी दर 4220 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4831 रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 81 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा आवक 17,739 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 6300 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा आवक 4875 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4955 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7155 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचं वाण पिवळा आवक 810 क्विंटलची, कमीत कमी दर 2650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3860 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4805 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2480 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 6822 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 424 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4522 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5100 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 6000 क्विंटलची, कमीत कमी दर 3975 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7500 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5200 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1568 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4505 रुपये क्विंटल. हिंगोली कानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 562 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4075 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1169 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5701 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5725 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 3425 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4175 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2135 क्विंटलची, कमीत कमी दर 3345 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5005 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 770 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 265 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 102 क्विंटलची, कमीत कमी दर 3601 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4320 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल.
दर्यापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 6300 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1355 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4303 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4511 रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 699 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4636 रुपये क्विंटल. चाकूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 336 क्विंटलची, कमीत कमी दर 4080 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4392 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4581 रुपये क्विंटल. औरत शहाजाने सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1159 क्विंटलची, कमीत कमी दर 4251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4390 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4530 रुपये क्विंटल. तरी होते 10 नोव्हेंबर 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.